हरियाणा जम्मू काश्मीरमध्ये भाजपला यश, मिरजेत पालकमंत्र्यांच्या कार्यालयासमोर कार्यकर्त्यांचा जल्लोष. हरियाणा व जम्मू काश्मीर येथील विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल आज हाती आले आहेत. यामध्ये भाजपाला हरियाणा या राज्यात बहुमत मिळाले असून जम्मू काश्मीर या ठिकाणी भाजपाला चांगल्या जागा मिळाल्याने मिरजेत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या कार्यालयासमोर युवा नेते सुशांत खाडे आणि भाजपा कार्यकारिणी सदस्या माजी महापौर संगीता खोत यांना पेढे भरवत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला.
यावेळी ते प्रसारमाध्यमांशी बोलत असताना म्हणाले, विरोधकांकडून जो संविधान बदलाचा आणि आरक्षणाचा विषय घेऊन भाजपला बदनाम केले होते ते या निकालाने मतदार राजांनी दाखवून दिलं की भाजपा या पक्षावर त्यांचा विश्वास आहे. कितीही अपप्रचार केला तरी सत्य बाहेर येतच, असे हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये भाजपला यश मिळालं आहे. तसेच यश हे महाराष्ट्र विधानसभेला देखील मिळेल आणि नक्कीच भारतीय जनता पार्टीचा भगवा विधानसभेवर फडकेल, असेही यावेळी कार्यकर्त्यांनी सांगितलं.
भारतामध्ये हरियाणा व जम्मू काश्मीर या दोन विधानसभेचे निकाल लागलेले आहेत. आपण बघितलं की ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला काँग्रेसनं भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर संविधान बदलेल व आरक्षण घालवेल असे दोन खोटे निरेटिव्ह तयार केले होते. त्याला चोख प्रत्युत्तर या ठिकाणी हरियाणाच्या जनतेनं दिलेलं आहे. त्याचबरोबर जम्मू काश्मीरच्या जनतेचे देखील या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो, कारण गेल्या वेळेला जम्मू काश्मीरमध्ये आम्हाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला पंचवीस सीट मिळाल्या होत्या, त्या वाढून आज बघितलं तर आपण तीस ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर हरियाणामध्ये गेल्या वेळेला भारतीय जनता पार्टीला चाळीस उमेदवार तिथे आमदार निवडून आले होते. त्या ठिकाणी आज बघितलं तर आता हाती आलेल्या सर्व निकालापैकी आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वतःच्या स्वबळावर पन्नास ठिकाणी आघाडीवर आहे. त्यातले एकोणतीस ठिकाणचे निकाल लागलेले आहेत आणि राहिलेले एकवीस ठिकाणचे उमेदवार या ठिकाणी आघाडी एकवीस ठिकाणच्या आघाडीवर आहेत. आणि हरियाणामध्ये परत एकदा तिसऱ्यांदा या ठिकाणी आपल्याला माहित आहे हरियाणामध्ये दोनदा यापूर्वी भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, परत तिसऱ्यांदा एकदा या ठिकाणी हॅट्रिक करत भारतीय जनता पार्टीचं सरकार यावेळेस सत्तेवर येते. त्याबद्दल हरियाणाच्या जनता व जम्मू काश्मीरच्या जनतेचे या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो व आणि या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करतो. त्याचबरोबर हे हरियाणा आणि काश्मीर ही तर एक झाकी होती आणि येणाऱ्या महा येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राचं देखील आपल्याला दिसून येईल. महाराष्ट्रामध्ये देखील परत एकदा या ठिकाणी महायुतीचं सरकार सत्तेवर येईल आणि आपण परत एकदा या ठिकाणी मुंबईमध्ये विधानसभेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
आजच आपण हरियाणा विधानसभा तसेच जम्मू काश्मीरच्या विधानसभेचे निकाल आपण पाहतोय. तर हरियाणामध्ये आपली बहुमताची सत्ता येताना दिसतीये. त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये देखील गेल्या वेळेपेक्षा आपल्या सीटा जास्त येताना दिसत आहेत. तर निकाल आपल्या बाजूनी ह्या जनतेनं दिलेला आहे. मी हरियाणाच्या जनतेचे तसेच आपल्या जम्मू काश्मीरच्या जनतेचे आमच्या मिरज विधानसभा महाराष्ट्राच्या वतीनं मी खूप खूप अभिनंदन करते, त्यांचे आभार मानते. गेल्या वेळेला काँग्रेसनं ज्या पद्धतीनं ह्या संपूर्ण देशभरामध्ये एक चुकीचा नेरेटिव्ह पसरून आमच्या भारतीय जनता पार्टीला काही जागांमध्ये धक्का पोचला, परंतु जनता ही हुशार आहे, मतदार हा हुशार आहे. सतत कुणीही जनतेची फसवणूक करत नाही. सत्य काय आहे ते त्या जनतेला माहीत झालेलं आहे. त्याच पद्धतीनं आज येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राची सुद्धा विधानसभेची इलेक्शन लागते. महाराष्ट्र सुद्धा चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी महायुतीला सत्ता देणार आहे. परत एक वेळ आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे की मुंबईमध्ये आपल्या भगवा परत फडकणार आहे. तर मी परत एक वेळ महाराष्ट्रीय जनतेच्या वतीनं या दोन्ही राज्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते. त्याचबरोबर माननीय पालकमंत्री सुरेशजी भाऊ खाडे यांच्या वतीनं देखील खूप खूप अभिनंदन करते. आणि महाराष्ट्राच्या जनतेला आपण खरंच हे शिकायला मिळालं की खरं काय आहे ते, आणि त्या पद्धतीनं आपण सर्वांनी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, आपल्या या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेनं काम केलं पाहिजे. धन्यवाद.
यावेळी माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, ज्योती कांबळे, उमेश हारके, राज कबाडे तसेच भाजपाचे महिला पदाधिकारी आणि पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.